नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आपल्या भाऊ बहिणींचं? गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आले आहे कामावर मी, तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा सकाळी सकाळी. तर झाला का चहा वगैरे, नाश्ता वगैरे? माझा पण झाला आहे. तर एवढ्यात आले आणि म्हटलं चला आता एक व्हिडिओ काढते. तर बसले इथं पाच मिनटं, बोलते तुमच्याबरोबर. राहते जरा, जायचं आहे वरती कामावर. म्हटलं चला व्हिडिओ काढावा. आणि बाहेरचं वातावरण बघा, छान असं झालेलं आहे, हिरवगार मस्तपैकी. तर सकाळचे वाजले सात, शांत वातावरण आहे बघा, मस्त दिसतंय का तुम्हाला? मागच्या कॅमेऱ्याने दाखव, बघा असं आहे, दिसत नाही व्यवस्थित ना. तर चला, कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की कमेंटमध्ये, कमेंट करा छान अशा. आणि तुम्हाला काय बोलायचं होतं काय माहीत, लक्षातून गेलं. आणि सपोर्ट करा तुम्ही चांगला, व्हिडिओ बघत जा, व्ह्यूज आले पाहिजेत. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे खरोखर. तर लाईक करत जा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ आवडते नाही आवडते तरी सांगा. आणि जे नवीन असतील भाऊ बहीण ते सबस्क्राईब करा. आणि रेसिपीचे व्हिडिओ मी टाकत जाईल आता आजपासून, तर नक्की बघत जा, नक्की सपोर्ट करा. चला बसते इथं पाच मिनटांनी, जाते वरती कामावर. थकून जातो एक जीव रोज कामाला येऊन येऊन, काम करून करून. आज किती वर्षापासून काम करते मी, आराम नाही जीवाला, काय करायचं. तब्येत बरी असो नसो काम करावं लागतंय, काय करणार. पहिल्यासारखं नाही होत आता काम. पंचवीस सव्वीस वर्षापासून काम करते मी. माझं लग्न झाल्यावर फक्त दोन वर्ष मला आराम भेटला होता, गावाला होते त्यावेळेस. घरचं करायचं आपलं, पण एवढी जिम्मेदारी माझ्यावर नव्हती, एवढं टेन्शन नव्हतं मला.
हे दोन वर्षाच्या नंतर माझ्यावर जबाबदाऱ्या आल्या, टेन्शन आलं, अरे एकटीवर जिम्मेदाऱ्या आल्या, काय करावं काही समजत नव्हतं. पागल व्हायची बारी आली, नुसती येडी व्हायची बारी. एवढ्या जिम्मेदाऱ्या एवढे कोण नाही घेऊ शकत. एवढे अठरा वयाच्या अठराव्या वर्षापासून कोणीच एवढ्या जिम्मेदाऱ्या घेऊ शकत नाही, भावांना बहिणींना कोणीच नाही. मी एवढं सहन करीत आले, एवढ्या जबाबदाऱ्या पार पाडत आले, आतापर्यंत कष्ट करत आले, माझ्या स्वतःच्या जीवाकडे बी बघितलं नाही. काय बोलायचं आता इथून पुढचे दिवस देवाच्या हातात आहे, कसे जाते ना कसे नाही ते काही मी सांगू शकत नाही. पण एक मात्र खरं आहे, जीवनात येऊन काहीच उपयोग नाही झाला. खुशी आनंद तर आपल्या जीवनातून नाहीच आहे. असं आहे. दुःखात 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 आज आत्तापर्यंत पंचवीस सव्वीस वर्ष माझे दुःखातच गेले. रडण्यात आणि दुःखात, रडणं आणि दुःख. कुठं जाते टेन्शन आपल्याबरोबरच असतंय. आपण म्हणतो इकडं जा दोन दिवस, तिकडं जा दोन दिवस, पण ते कुठं गेलं तर आपलं टेन्शन आपल्या संगच राहतं ना, ते आपल्या मनातच राहतंय. असं आहे. लय काही आहे सांगायसाठी. चला कमेंट करा कशा वाटतात व्हिडिओ नक्की, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. असं सांगू वाटतंय आणि सांगू पण नाही वाटत असे. लय जीवन हालातमध्ये काढलेलं आहे. आताचं कोण नाही काढू शकत एवढं. आणि देवाला मी म्हणते या माझ्यासारखं टाईम कोणावर येऊ पण नको देऊ बाबा. चला ठेवते, जाते आता कामावर. कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की कमेंटमध्ये, कमेंट करा. चला.